हम्म.
ते गँग दोघं जे आहे ते का मला ते अमाऊंट पाठवा काय तर म्हणला लागले.
हम्म. अरे पुढला माणूस मला शुअर दे नाही तसं, त्याला उचला, गॅरंटी दिल्याशिवाय कसं दिलं?
मग त्याला बोला येऊ समोरच बोला डायरेक्ट फोनवर, शुगर पाहिजे त्यांना.
त्या टप्प्यावर मी समोर सांगितलं, त्या टप्प्यावर पैसे होतो म्हणा.
तूच बोल.
हो, बोला का बा.
गाडी आणि तुम्हाला गाडीचे पैसे आणि रिव्हॉल्वर तुम्हाला मिळेल.
ते नाही, चालूला चालूला आम्ही जरा ड्रिंक करायला लागलो होतो म्हणून म्हणलं.
त्या तेवढे किरकोळ पैसे अवघड आहे बाबा सांग. ड्रिंक करायला मगाच म्हटलं तुम्हाला मगा पाहिजे असतं की.
हां, आमचं काय झालं?
ड्रिंक करू नका, त्याला उचलल्यावर ड्रिंक करा, तुम्हाला जेवढी पाहिजे तेवढी.
आम्ही नॉर्मल करतोय ड्रिंक. आम्ही रेड लेबल 1990 आणि हे काय कुठलं आकाश कुठली देतोय ते काय रे साहेबी वगैरे काय किंवा रेड लेबल.
जाऊ वाईन शॉपला फोन करा, पाठवतो.
पाठवा इथं बसलोय आम्ही प्रिन्सला बसतोय आता.
तू कुठे प्रिंटर झाला होय?
प्रिन्स आपलं ह्याच्यातलं कोंडीतलं.
ते टोल नाक्याच्या अलीकडं ना?
हां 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 हां.
गावात मी फोन करतो.
हो हो, ठीक आहे.
कदमला उचलायचं आहे फक्त, पैसे अमाऊंट सांगा.
कोणत्या कदमला?
रमेश कदम.
बर, म्हणजे काय विषय जरा मला?
तुम्हाला काय त्याला घेऊन जायचं फक्त आणि त्याला घेऊन माझ्याकडे यायचं. पैसे तुम्हाला जे असेल ते तुम्हाला लगेच जे अकाउंट नंबर सांगा लगेच मिळते.
बर, रमेश कदम कोणतं हे आमदारच की आपलं. बर, काय विषय काय आहे?
काय तर राहू द्या, फक्त घेऊन या माझ्याकडे.
बर, असं आहे काय?
त्याला घ्यायचं आणि पुण्यामध्ये यायचं फक्त.
बर.